आजच्या या ऐतिहासिक मतदानाच्या दिवशी उरळी कांचन हे शिरुर लोकसभा मतदारसंघातील अतिशय महत्त्वाचे गाव आहे. या गावाचं टोटल मतदान पस्तीस हजारावर गेलेलं आहे. आजचा मतदानाचा हक्क बजावण्याचा एक मतदार या नात्याने मला आज संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं होईल या दृष्टीने आजचं मतदान करणार आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाहीची मूल्य जपण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संरक्षित करण्यासाठी आजचं मतदान अतिशय महत्त्वाचं आहे. मतदान हक्क हा बजावला पाहिजे. तो मतदान आपण कुणाला देतो त्यापेक्षा आपलं कर्तव्य काय आहे. उरळी कांचन हे महात्मा गांधीच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं गाव असून या ठिकाणी निसर्गोपचार, भारतीय कृषी उद्योग प्रतिष्ठान, वेगवेगळ्या संस्था, सामाजिक संस्था, शैक्षणिक महात्मा गांधी सर्वोदयसारखी संघ काम करते. आणि इथल्या समस्या ज्या आहेत, अंडरग्राऊंड गटार योजना, त्याचबरोबर चांगलं एक उद्यान उरळी कांचनसाठी, त्याचबरोबर रस्ते आणि पुणे सोलापूर हायवेवरील वाहतुकीचं जी घोटाळा आहे, वाहतुकीची जी कोंडी आहे ते फोडण्यासाठी हडपसर ते यवत हा एक मोठा ब्रिज, उड्डाण पूल झाला पाहिजे अशी सर्व नागरिकांची मागणी आहे. त्याचबरोबर वाढत्या लोकसंख्येला या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची शुद्ध योजना ही सुद्धा अतिशय महत्त्वाची असल्याने या मतदानानं जो कोणी खासदार त्या ठिकाणी निवडून जाईल त्या खासदाराकडनं ह्या आमच्या ज्या समस्या आहेत ह्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. मतदान हे नागरिकांनी राष्ट्रीय कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. जो मतदान आपल्याला संविधानाने जो अधिकार दिलेला आहे, लोकशाहीमध्ये मतदान ओपन असल्यामुळे या ठिकाणी त्याने ते बजावणे पाहिजे. मग ते कुठल्या पक्षाला तो मतदान करतो त्यापेक्षा ते मतदान महत्त्वाचं आहे. मतदान हे अन्नदान आणि रक्तदानासारखं आहे. सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभाग घेतलेला.